8 तारखेला नगरपालिकेची प्रारूप यादी प्रसिद्ध होणार होती, पण नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं ती यादी 8 तारखेला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला असता तर मला असं सांगण्यात आलं की आतापर्यंत साईडवर लोड आहे, डाउनलोड झालेलं नाही याद्या. तर ते याद्या लोकांना 9 तारखेला बऱ्याच लोकांनी याद्या घेऊन गेले 9 तारखेला. पण जेव्हा 9 तारखेला आम्ही बघितले तर याद्या ही फोटोसहित नसता विदाऊट फोटोचे याद्या प्रसिद्ध झाले. मग आम्ही काल याद्या घेतले नाही, आम्ही सगळे चौकशी केली, आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये आम्ही स्वतः हे केले, लोकांना फोन लावले. आमच्या अकबर कुरेशी भाईंनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार मेकर तिकडं फोन लावून हे केले. आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय गायकवाड सर जे आपल्या जिल्हा निवडणूक आयोगाचे सध्या मला वाटतं प्रभारी आहेत किंवा त्यांच्याकडे मानवतचा चार्ज आहे, मी त्यांना बोललो, ते म्हणले मानवतमध्ये आम्ही फोटोसहित यादी प्रसिद्ध केली. कारण फोटोसहित यादी नसताना एवढा गोंधळ असतो की कुठले लोक कुठल्या याद्यामध्ये समाविष्ट करण्यात आले याचा शहानिशा करायला आपल्याला 4-8 दिवस लागते. सध्या 13 तारीख ही फायनल सबमिशनची डेट असल्यामुळं 13 तारखेपर्यंत हे काम होत नाही. त्यामुळे भोंगळा कारभार आम्ही आज उघडकीस आणला आणि उघडकीस आणल्यावर शिवसाहेबाला बोललो तर शिवसाहेब म्हणले आम्हाला जसे निर्देश आले तसे आम्ही काम केले निवडणूक आयोगाचे. पण आम्ही साहेबाला लोणार आपल्या बाजूच्या जिल्ह्यामधले लोणार हे तालुका तिथून यादी दाखवून दिली, त्याच्यामध्ये यादी फोटोसहित आली. जेव्हा हे दाखवलं तर सीओ साहेबांनी मग आश्वासन दिले की तुम्हाला बी यादी ही फोटोसहित मिळणार आहे. तर आमची अशी शासनाला, नगरपालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही हे जे आमचे 2 दिवस वाया घातले, एक तर ते आमचं त्याच्यामध्ये काम थांबलं आहे, कारण 13 तारीख ही फायनल सबमिशनची डेट आहे. तर आजच्या आज आम्हाला हे फोटोसहित याद्या प्रसिद्ध करण्यात याव्या आणि आम्हाला याद्या फोटोसहित मिळाव्या एवढ्या
दिलं.
मी लेखी काही निवेदन दिलेलं नाही. मी आज स्वतः इथं येऊन सगळं शहानिशा केल्यावरच ही बाब उघडकीस आणलेली आहे. तर शिवसाहेबांनी आता आश्वासन दिलं आहे, त्यामुळं मी काय तक्रार केली नाही की तुम्हाला हार्ड कॉपी ही फोटोसहित मिळणार आहे.